PCOD आहे म्हणजे आई कधीच होता येत नाही, हा गैरसमज तुमचं मातृत्व हिरावून घेतोय. नमस्कार, मी डॉक्टर वैशाली. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय बोलणार आहोत. PCODमुळे आई होता येत नाही हा मोठा गैरसमज. PCOD म्हणजे काय? PCOD म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हॅरियन डिसीज. यामध्ये पाळी अनियमित होते, ओव्ह्युलेशन म्हणजे अंडे उशिरा तयार होते किंवा कधीकधी होतही नाही. वजन वाढ, पिंपल्स, केस गळणे दिसू शकतात. पण लक्षात ठेवा, PCOD म्हणजे इनफर्टिलिटी नाही. खूप जण म्हणतात PCOD असेल तर गर्भधारणा होतच नाही. पण सत्य काय आहे? PCOD असलेल्या 70 ते 80% महिलांना योग्य उपचाराने नॉर्मल प्रेग्नन्सी राहू शकते. फक्त हार्मोन्स बॅलन्स करणे, ओव्ह्युलेशन नियमित करणे, शरीराची नैसर्गिक ताकद वाढवणे हे गरजेचं असतं. यामध्ये Homeopathy कशी मदत करते? Homeopathy हार्मोन्स नैसर्गिकरित्या बॅलन्स करते, ओव्ह्युलेशन सुधारते, पाळी नियमित करते, वजन, पिंपल्स, केस गळतीवर काम करते. सगळ्यात महत्त्वाचे, रुग्णाला रुग्ण म्हणून नाही तर संपूर्ण व्यक्ती म्हणून ट्रीट करते. PCOD म्हणजे आयुष्यभराची शिक्षा नाही, ती मॅनेजेबल कंडिशन आहे. योग्य उपचार, जीवनशैली बदल यामुळे आई होण्याचं स्वप्न नक्की पूर्ण होऊ शकते. जर तुम्हालाही PCOD असेल तर माझ्या खाली दिलेल्या या नंबरवरती मेसेज किंवा कॉल करू शकता. अशाच माहितीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.